नमस्कार स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा तुमचे आपल्या या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबर असलेल्या सीमा ताईंचा खूप सुंदर असा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये ऐकणार आहोत. चला तर मग ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज अक्षरशः हात थरथर कापत आहे. अनुभव सांगताना हृदय अगदी भरून आलं आहे. स्वामींचं प्रत्येक क्षणी पावलोपावली कशी साथ दिली ते प्रत्येक क्षण आज मला आठवत आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्याची प्रचिती स्वामींनी मला माझ्या आयुष्यात वारंवार दिली आहे. खूप असंख्य छोटे मोठे अनुभव आत्तापर्यंत मला आले आहे. स्वामी भक्तांनो, गेल्या पाच ते सहा वर्ष झाले असेल मी स्वामींच्या सेवेमध्ये आहे. स्वामींच्या सेवेमध्ये मी कशी आले? आमची जॉईंट फॅमिली आहे. जॉईंट फॅमिली असल्यामुळे मला फारसा वेळ मिळत नव्हता आणि माझ्या तीन जाऊबाई आहेत, त्यामुळे आमचे खूप सारे वादविवादही घरात होत होते. त्याच दरम्यान काय झालं की माझ्या मुलीला म्हणजे जन्मताच प्रचंड मोठा तिच्या हातावरती असा फोडासारखं होतं. ते काय होतं काहीच कळत नव्हतं. डॉक्टरांना दाखवलं, खूप ट्रीटमेंट केली, पण कुठेच फरक पडत नव्हता. तो चट्टा इतका मोठा होत चालला होता. ती जशी मोठी होत होती तसं तसं तो चट्टा मोठा होत होता. म्हटलं काय करावं. त्यावेळेस मग माझी जी मैत्रीण आहे तिला मी सांगितलं की असा असा माझ्या मुलीला प्रॉब्लेम आहे. त्यावेळेस तिने सांगितलं की अगं तू एकदा स्वामींची सेवा करून बघ, खूप जणांना खूप प्रचिती आली आहे. मला देखील स्वामींचे खूप सारे अनुभव आले आहेत. तिना तिला आलेले सर्व अनुभव मला सांगितले. त्यावेळेस नकळतपणे मलाही कुठेतरी वाटलं की आपण देखील करून बघावं आपल्या मुलीसाठी. कारण डॉक्टरांकडे दाखवलं तर डॉक्टर म्हणायचे की तुम्हाला लेझर ट्रीटमेंट करावी लागेल आणि मी तिचे माझ्या एवढ्या छोट्या बाळाचे हाल बघू शकत नव्हते. त्यावेळेस मग मिस्टरांना सांगितलं की मला स्वामींची सेवा करायची आहे, त्यासाठी स्वामींचे फोटो माळ मला घेऊन या असं मी मिस्टरांना सांगितलं. मिस्टर बोलले की अगं आपल्या घरामध्ये नॉनव्हेज होतं आणि तू ही सेवा करायला लागते, पण नॉनव्हेज कोणीही बंद करणार नाही. कारण आम्हास म्हणजे माझे जे हे होते दीर होते त्यांना कंटिन्यू नॉनव्हेज लागतच असायचं, ते वार देखील बघत नव्हते. तर मग म्हटलं काय करावं. मी पुन्हा माझ्या मैत्रिणीला फोन केला की अगं घरात असं असं आहे तर काय करू. तर ती म्हटली त्यांना खायचं त्यांना करायचं तर तू करू दे, तू तू फक्त खाऊ नकोस, स्वामींची सेवा कर, आणि जरी तू खाल्लंस तर खाल्लं तरी पण हे कर म्हणे, त्या दिवशी सेवा करू नको, एवढंच कर, फक्त मनापासून सेवा कर म्हणे, तू बाकी काही एक कुणाचं ऐकू नको. स्वामी महाराज हे खूप दयाळू आहेत, ते आपल्या सर्वांची आई आहेत. आई आपल्या मुलाला कधी त्रास देते का? मुलाने काही खाऊ काहीही करू तसं काही नसतं, फक्त तुझ्या अंतःकरणातला भाव हा खूप महत्त्वाचा आहे. तू किती श्रद्धेने भावाने सेवा करते हे खूप महत्त्वाचं आहे. तिने असं सांगितलं. त्यावेळेस मिस्टरांना म्हटलं की नाही, तुम्ही घेऊन या, काही प्रॉब्लेम होणार नाही. तर मग मिस्टरही घेऊन आले आणि घरामध्ये प्रचंड वादविवाद झाला. मी स्वामींचा फोटो आणला, त्यामुळे सासूबाई माझ्याशी खूप भांडल्या, जाऊही भांडली, पण मी माझ्या याच्यावरती ठाम होती. मी देवघरात स्वामींचा फोटो मांडला, स्वामींची सकाळी सेवा करू लागली. मला जसा वेळ जमेल तशी सेवा करायची. तारक मंत्राचं तीर्थ मी बनवत होती, माझ्या मुलीला ते देत होती. तिच्या जे हे होतं, जो चट्टा होता, त्या चट्ट्याला मी ते विभूती लावत होती. असा माझा दिनक्रम हा चालू होता. त्या दरम्यान काय झालं ना की मला माझ्या मैत्रिणीने सांगितलं की तू एकदा गुरुचरित्राचं घरामध्ये पारायण कर. आता एवढं म्हणजे नुसता फोटो आणला तरी एवढं मोठे भांडणं झाले. आता गुरुचरित्र पारायण करायचं म्हटल्यानंतर सर्व नियम हे पाळले गेले पाहिजे आणि जो विटाळाचा त्रास आहे तोही घरात आहेच. तर काय करायचं म्हटलं तर मग मी काय केलं की माझ्या आईच्या घरी मी गेली आणि तिथे जाऊन गुरुचरित्राचं पारायण केलं. स्वामींना म्हटलं की माझी तोडकी मोडकी सेवा तुमच्यापर्यंत पोचते की नाही हे मला कळालं पाहिजे म्हटलं, असं स्वामींना विनंती केली. उद्यापनाच्या दिवशी अक्षरशः मी खूप पटपट स्वयंपाक करत होती आणि ते स्वयंपाक करता करता काय झालं की जी पोळी आहे ना, त्या पोळीवरती अक्षरशः स्वामी महाराज प्रत्यक्षात मला असे वर हात केलेले आणि अशी बसलेली मूर्ती त्या पोळीवरती साक्षात उमटली होती. त्यावेळेस कळालं की नाही, स्वामी माझी सेवा तुमच्यापर्यंत पोचली आहे असं मी म्हटलं. त्याच दरम्यान काय झालं की मी असेच म्हणजे पेपर देत होती, त्या एम एस सीचे पेपर देत होती आणि पेपर माझा काहीच अभ्यास नव्हता, मी असेच ते पेपर दिलेले होते. आणि त्यावेळेस माझं पारायणाची समाप्ती वगैरे झाली, मी घरी आले आणि मला माझा रिझल्ट लागला. रिझल्ट लागल्यानंतर मी फर्स्ट क्लास विथ डिस्टिंक्शनमध्ये आलेली होती. हे कसं झालं मला हे क माहीत नाही, कारण माझा म्हणजे तुम्ही समजू शकता की लग्न झाल्यानंतर अभ्यास करण्यासाठी फार काही वेळ मिळत नाही. जसा थोडाफार वेळ मिळेल त्या वेळेतच मी अभ्यास करून ते पेपर दिलेले होते. आणि त्यानंतर आमच्या श म्हणजे तिथे गावामध्ये जे स्कूल आहे तिथे मला जॉब मिळाला. ही फक्त स्वामींची कृपा आहे, स्वामींच्या कृपेने झालं. पण ज्याच्यासाठी सेवा करत होते त्यामध्ये तर थोडा फारही फरक नव्हता, थोडासा वाटायचा. मैत्रीण म्हणायची विश्वास ठेव, विश्वास ठेव आणि करत राहा. आणि मी तसंच करत होती आणि हळूहळू दिवस हे पुढे जात होते. थोडासा फरक जाणवत होता आणि सेवाही वाढत होती. नामस्मरण माझं कंटिन्यू चालू होतं. घरामध्ये वादविवाद हा कमी अजिबात होत नव्हता.
आणि कंटिन्यू वादविवाद हा चालू होता. मग तिने सांगितलं की तू एक काम कर म्हणे, घरामध्ये तू सकाळ संध्याकाळ महाराजांचं नामस्मरण लावून देत जा, तारक मंत्र लावून देत जा, त्याचबरोबर जे तीर्थ तू बनवते ना म्हणे ते घरामध्ये सर्वांना पिण्यासाठी दे म्हणे आणि घरातही सर्वत्र शिंपड म्हणे, असं तिनं सांगितलं. आणि तसंच मी करू लागली. मग हळूहळू थोडंसं चेंजेस होऊ लागलं आणि आम्हाला जे सेपरेट व्हायचं होतं ना ते अजिबात शक्य नव्हतं, कारण माझे जे सासरे होते ते खूप कडक होते, ते सेपरेट आम्हाला कधीही होऊ देणार नव्हते. पण म्हणजे स्वामींनाच पुढचं काय होणार ते माहीत असतं, आपल्याला तर काहीच माहीत नस नसतं. त्याच दरम्यान काय झालं की माझे मिस्टर ऑफिसवरून घरी येत होते. घरी येता येताच त्यांचा प्रचंड मोठा ॲक्सिडेंट झाला. तो ॲक्सिडेंट कधीही कोणीही विसरू शकत नाही, कारण माझ्या मिस्टरांची गाडीचं काही एक राहिलं नव्हतं. समोरचं जी फोर व्हीलर होती तिचं देखील एक बाजू पूर्ण चिमटली होती. इतका जबरदस्त ॲक्सिडेंट माझ्या मिस्टरांचा झाला. त्यांनी जवळपास सात ते आठ कोलंटे उड्या घेतल्या आणि त्यांच्या पाय हा फ्रॅक्चर झाला. पाय फ्रॅक्चर झाला पण बाकीकडे मेंदूला वगैरे कुठेही लागलं नाही. ही फक्त स्वामींची कृपा होता होती. आणि मग त्यांना ज्यावेळेस ॲक्सिडेंट झाला त्यावेळेस त्यांच्याजवळ अक्षरशः कोणीही नव्हतं. लोक अक्षरशः मोबाईल घेऊन त्यांचे व्हिडिओ काढत होती, पण कोणीही असं म्हणत नव्हतं की हॉस्पिटलला घेऊन जावं यांना म्हणून. त्या क्षणी एक फोर व्हीलर आली आणि त्या फोर व्हीलरमध्ये दोन व्यक्ती होते. त्यांनी आपली गाडी थांबवली आणि माझ्या मिस्टरांना ते हॉस्पिटलला घेऊन आले. मिस्टरांना ॲडमिट वगैरे केलं. मग आम्हाला फोन केला. आम्ही येईपर्यंत ज्यांनी त्यांना ॲडमिट केलं होतं, सर्व काही कागदपत्र भरून दिले होते, ते व्यक्ती तिथे नव्हते. आणि त्यानंतर जेव्हा माझ्या मिस्टरांचं ऑपरेट झालं, त्यांच्या पायामध्ये रॉड टाकण्यात आले होते. ऑपरेट झालं, सर्व व्यवस्थित झालं. त्यावेळेस मिस्टरांना विचारलं की तुम्हाला इथे कोणी आणलं, कोणी ॲडमिट केलं, तर ते म्हणे मलाही म्हणजे ओळखीचे नव्हते म्हणे, आणि दोन व्यक्ती होते, पण त्या गाडीमध्ये स्वामी महाराजांची खूप मोठी मूर्ती होती म्हणे. असं म्हटल्यानंतर मला कळालं की हे प्रत्यक्षात स्वामी महाराज मदतीला धावून आलेले होते. स्वामींनी जी सेवा करत होती त्याचं फळ स्वामींनी मला अशा प्रकारे दिलं होतं. आणि माझ्या मुलीचा जो डाग आहे तो आता थोडासाच राहिलेला आहे. बऱ्याच प्रमाणात जो आधी डार्क होता, तो वाढवत होता, तो पूर्णपणे कमी होत चाललेला आहे. आता थोडासाच राहिलेला आहे. आणि आता जे सेपरेट होण्याची हे होतं, आम्ही सेपरेट देखील झालो. खूप मोठी ही समस्या आमच्या पुढे होती, पण त्याच्यातून देखील स्वामींनी मार्ग काढला आणि आज आम्ही पूर्णपणे व्यवस्थित सेपरेट राहत आहोत. आमचा संसार हा सुखाचा सुरू आहे. आता स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना आहे की अशीच कृपा आमच्यावरती कायम राहून आमच्याकडून त्यांच्या चरणाची खूप सेवा करून घ्यावी, हीच स्वामीचरणी प्रार्थना. असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.